नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अगदी पटकन होणारे मुलांच्या आवडीचे चॉकलेट पॅनकेक्स बघणार आहोत. तर डोरा केक म्हणून पण हे मुलं आवडीने खातात. अगदी दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि जास्त काही साहित्यही नाही लागत. तर इथे मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकता. इथे पाव कप पिठी साखर घेतलेली आहे, एक चमचा मध घेतलेली आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर आहे, अर्धा कप इथे दूध घेतलेलं आहे, नॉर्मल दूध आहे रूम टेम्परेचरचं. इथे दोन चमचे कोको पावडर आहे, चिमूटभर मीठ आणि अगदी एक दोन चिमूट मी कॉफी घेतलेली आहे. तर इथे तुम्ही ना एक दोन चमचे मिल्क पावडर पण वापरू शकता. सध्या माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ह्याच साहित्यामध्ये करणार आहे. ह्याच्यामध्ये पण खूप छान होते, पण मिल्क पावडर घातली तर अजून छान लागतात चवीला. चला तर आता आपण पॅनकेकचं बॅटर तयार करून घेऊया. तर इथे एका बोलमध्ये हे मैदा घ्यायचा आहे, पिठी साखर, कोको पावडर, चिमूटभर मीठ, कॉफी पावडर. कोणतीही तुम्ही कॉफी पावडर घेऊ शकता, ह्याने खूप छान टेस्ट येते मस्त एकदम. मध, बेकिंग पावडर आणि आधी हे कोरडं थोडं मी मिक्स करून घेते. आणि आता लागेल तसं यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे याचं. हे बघा, हे असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. काय होतं कधी कधी दूध थोडं जास्त लागतं, तर मला अर्ध्या वाटीपेक्षा थोडं दूध जास्त लागलेलं आहे, पण एकदमच दूध सगळं नाही घालायचं आहे, लागेल तसं थोडं थोडं घालायचं, नाही तर बॅटर जास्त पातळ होईल. तर हे बघा, हे अशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे बॅटरची. छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे गुठळ्या वगैरे राहायला नको. मैदा आधी चाळून घेतला ना की मिक्स चांगलं होतं, म्हणजे गुठळ्या नाही राहत यामध्ये. आणि मुलांना कधी गोड वगैरे खायची इच्छा होते, केक वगैरे, तर हे असे घरीच आपण मुलांना देऊ शकतो तयार करून. चला तर आता आपण पॅनकेक तयार करायला घेऊया. इथे नॉनस्टिकच्या पॅनमध्ये तव्यामध्ये मी करणार आहे. तवा गरम झालेला आहे आणि काही लावलेलं नाहीये मी, नॉनस्टिकचं आहे त्यामुळे. हे बघा, असं पॅनकेक आपल्याला किती मोठा हवा आहे ना त्याप्रमाणे असं तव्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि मी झाकण ठेवते. साधारण अर्धा ते एक मिनिटभर लो फ्लेमवर झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एका बाजूने. चला तर आता चेक करूया. मस्त बबल्स आलेले आहेत बघा पॅनकेकला आणि आपण बटर वगैरे काही लावलेलं नाही आहे. तुम्ही हवं तर थोडंसं बटर लावू शकता. आता उलटून घ्यायचं आहे हा आणि पुन्हा मी अर्धा मिनिटभर असाच शिजवून घेते खालची बाजू पण आणि मग काढून घ्यायचं आहे. चला तर आता आपण चेक करूया. मस्त आहे बघा, अगदी पटकन होतात हे आणि किती मस्त केकसारखा एकदम स्पॉन्जी झालेला आहे बघा. तर आता मी हे काढून घेते आणि सर्व पॅनकेक मी असे तयार करून घेते. आता दुसरा पण एक मी करून दाखवते. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. आपोआप ह्याला हे बघा अशा बुडबुड्या यायला लागतात हे बघा. आता मी पुन्हा झाकण ठेवते आणि हा शिजवून घेते. मस्त हा बघा दुसरा पॅनकेक पण आपला तयार आहे. अगदी इझिली हे हे बघा उलटता येतात. आता हा पण मी खालची बाजू चांगली शिजवून घेते. तर आता मला थोडेसे पातळ हवे, तुम्ही हवं तर मी जे पसरवते ना तसे न पसरवता डायरेक्टली टाकलं ना तर जे बॅटर पसरतं तेवढं पसरवून पुन्हा शिजवले तरी चालतील. मला थोडेसे पातळ हवेत हे आणि छान हे बघा हे मस्त फुलतायत. तर आता सर्व पॅनकेक्स मी असे तयार करून घेते. पॅनकेक तर आता आपले तयार झालेले आहेत चॉकलेट पॅनकेक्स. तर आता ह्याच्यावर चॉकलेट सिरप एक बनवणार आहे मी. तर हे बघा हे डार्क चॉकलेट घेतलेलं आहे आणि थोडंसं दूध घेऊन आपण हे मायक्रोवेव्हला मेल्टमध्ये आता अगदी थोडंसं मी दूध घालते आणि थोडं बटर घालून हे मायक्रोवेव्हला मेल्ट करून घेते. हे बघा मस्त आपलं चॉकलेट स्प्रेड आता तयार आहे. तर तुम्ही जे रेडीमेड आपले मिळतात ना चॉकलेट स्प्रेड वगैरे ते घेतले तरी चालतील किंवा हे नुसते पण छान लागतात. तर आता एक मी घेते ह्या पॅनकेक आणि मध्ये लावते मस्त. मुलं एकदम खुश होतील जर तुम्ही हे असं केलं तर.
हे बघा, मस्त. चला तर मंडळी, अगदी घरच्या घरी तुम्ही मुलांना खुश करू शकता. अगदी पटकन होतात हे डोरा केक्स, पॅनकेक्स, तुम्ही काही म्हणा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.